नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, अखेर एकनाथ शिंदेचा मंत्री अखेर खरं बोलला. सत्तेत येण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा प्रकारचे आश्वासन दिलं होतं. मात्र असं असताना अजूनही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात आला नाही, असं तो मंत्री म्हणाला आहे. नेमकं प्रकरण काय, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी एका भाषणामध्ये खरं सांगून टाकलं आहे की निवडणुकीच्या पूर्वी भारतीय जनता पक्षाच्या आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या म्हणजेच आमच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा प्रकारचं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. मात्र अजून देखील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही. अतिवृष्टीने शेतकरी हैराण आहेत. त्यांचा सातबारा, त्यांना मदत आणि त्यांचा सातबारा कोरा करणं हे आवश्यक आहे, अशा प्रकारचे मोठे विधान एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलं आहे. विरोधी पक्षांनी देखील अब्दुल सत्तार यांच्या या विधानाचे स्वागत केलं आहे. एकनाथ शिंदे यांनी तसेच सरकारला हा घरचा आहेर मानला जात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.